आणि गाभणपणात शक्यतो गाईला चोवीस तास चारा देणं गरजेचं आहे. स्वच्छ पाणी, बॅक्टेरिया गाईला फॉस्फरस कॅल्शियम डिफिशियन्सी होऊ नये म्हणून प्रेग्नन्सीमधलं पशुखाद्य म्हणजे कन्हैय्या जन्नी जर दिलं तर डॉक्टरची वगैरे आपल्याला गरज भासणार नाही. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी बाळासाहेब वरपे, कन्हैय्या ॲग्रो. आज आपण गाभणपणात घ्यावयाची काळजी आणि गाई आठवणे याविषयी आपण बोलणार आहोत. गाभणपणात घ्यावयाची काळजी म्हणजे शेवटचे दोन महिने गाई आठवण्याची पद्धत, गाई आठव कशा प्रकारे आठवली पाहिजे, गाभणपणात काय दिलं पाहिजे, ओला चारा, सुका चारा, गोठा व्यवस्थापन, गाभणपणात घ्यावयाची काळजी या अशा प्रकारे आपण आज सांगणार आहे. गाभणपणात शेवटचे सात महिने पूर्ण झा झाल्यानंतर शेवटच्या आठ दिवसात गाई आठवते. गाई आठवणे म्हणजे पाणी कमी करणे, हिरव्या चाऱ्यावरून कोरड्या चाऱ्यावर येणे, दररोज पंचवीस टक्क्यांनी पाणी कमी करणे, दोन वेळ धारा काढणे. प्रॉपर गाई आठवण्याला प्रकार असा की हिरवा चारा कमी करणे, पाणी दररोज पंचवीस टक्क्यांनी कमी करून दररोज धारा काढणे, पुढल्या दिवशी पण पंचवीस पंचवीस टक्के चारा पाणी कमी करून एक शेवटच्या दिवसाला पंचवीस टक्के पाणी ठेवून चारा कोरडा दिल्यानंतर गाई आपली आटोप आटून जाते. असं एक पाचव्या सहाव्या दिवशी आटवल्यानंतर ट्यूब वगैरे सोडून तिला नॉर्मल स्टेजला पहिल्या गायींमध्ये आणून सोडले. नंतर गाभणपणात ह्या काळजी कशी घेतली पाहिजे? गाभणपणात शक्यतो कोणतंही जनावर असेल तर रॉ मटेरियल म्हणजे सरकी, भुसा, ढेप, शेंगदाणा पीठ हे गाभणपणामध्ये गाईला देऊ नये. कारण याची स्पेशल जन्नी म्हणून गाभणपणात जर आपण वापरली तर उत्तम त्याचे रिझल्ट येतात. जवळपास सात ते बारा लिटरची वाढ आपल्याला मिळू शकते. आणि गाभणपणात शक्यतो गाईला चोवीस तास चारा देणं गरजेचं आहे. स्वच्छ पाणी, बॅक्टेरिया गाईला फॉस्फरस कॅल्शियम डिफिशियन्सी होऊ नये म्हणून प्रेग्नन्सीमधलं पशुखाद्य म्हणजे कन्हैय्या जन्नी जर दिलं तर डॉक्टरची वगैरे आपल्याला गरज भासणार नाही. गाभण काळानंतर गाभण काळात सातव्या महिन्यामध्ये, आठव्या महिन्यामध्ये सकाळी दोन किलो, संध्याकाळी दोन किलो असं जन्नीचा आपण जर उपयोग केला आणि नवव्या महिन्यामध्ये सकाळी दोन अर्ध अडी अडीच किलो, संध्याकाळी अडीच किलो असं जर देत असाल तर आपल्याला रॉ मटेरियल वगैरे द्यायची गरज न पडता पुढील वेतामध्ये आपल्याला सात ते बारा लिटरची वाढ आपण आपल्याला मिळू शकते. आणि गाभणपणामध्ये शक्यतो पहिल्या महिन्यात वेल्यानंतर डॉक्टरची वगैरे जी गरज जाणवते ती प्रेग्नन्सी गाभणपणामध्ये आपण न घेतलेल्या काळजीमुळं आपल्याला गाभणपणामध्ये वेल्यानंतर डॉक्टरची गरज जाणवते. पण कन्हैय्या जन्नीचा वा आपण जर गाभणपणात योग्य वापर केला तर डॉक्टरची वगैरे पूर्ण येणारी गरज ती आपल्याला नॉर्मल स्टेजला येऊन गाईचं जार वगैरे व्यवस्थित पडून वासरू सुलभ आणि गाई व्यवस्थित राहून चांगल्या प्रकारे दूध देऊ शकते. धन्यवाद.